नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सगळंचINमराठी. आज आपण बघणार आहे की आपण आपल्या कार बॅटरीमध्ये पाणी कसं भरायचं. पाणी म्हणजे प्यायचं पाणी नाही बरं का, त्याच्यासाठी एक वेगळं पाणी येतं ज्याचं नाव असतं डिस्टिल्ड वॉटर. ते तुम्हाला कुठल्याही गाडीचे जे सामान मिळतात त्या दुकानात सहज मिळून जाईल. ही जी बॉटल आणली आहे ही मी 15 रुपयाला आणलेली आहे, पण तुम्हाला हीच बॉटल जर तुम्ही मुंबईला घ्यायला जाल तर तुम्हाला 20 ते 40च्या रेंजमध्ये भेटेल. तर तुम्हाला अशी एक बॉटल आणायची आहे आणि मग आता पुढची स्टेप्स मी तुम्हाला गाडीचा बोनेट उघडून दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे आपल्या कारची battery. ठीक आहे, आपल्याला हे ओपन करून चेक करायचं आहे की ह्याच्यात पाणीचं लेवल कुठपर्यंत गेलेलं आहे आणि ह्यातच आपल्याला ते डिस्टिल वॉटर फिल करायचं आहे. काही बॅटरीजमध्ये इकडे वरच ऑप्शन दिलेला असतो, इकडे एक काचीचा असा ऑप्शन डिस्प्ले असतो ज्याच्यात आपण चेक करू शकतो की ते बॅटरीचं पाणी लेवल खाली आहे का वर. पण या अशा बॅटरीजमध्ये तुम्हाला हे ओपन करूनच बघावं लागतं. दुसरी गोष्ट जी तुम्हाला चेक करायची आहे ते आहे हे टर्मिनल्स, यांना म्हणतात टर्मिनल्स. ह्याच्यावर कुठला वाईट पदार्थ असा आला तर नाहीये, त्याला म्हणतात क्रोजन. तो नाही आला पाहिजे. तो जर आला असेल तर आपण शक्यतो प्रयत्न करायचा की ह्याला ब्रशने आपण जेव्हा आपण कधी बोनेट ओपन करू ते साफ करत राहावं, किंवा ते गरम पाण्यानेही आपण पुसून काढू शकतो. एकदा की पुसून झालं, या टर्मिनल जेव्हा आपण पुसून झाले तर त्याला ग्रीज आपण अप्लाय करू शकतो. त्याच्यामुळे त्याची लाईफ वाढते या battery ची आणि ह्याची दोन्हीची लाईफ वाढते आणि तुम्हाला काही इश्यू देत नाही battery. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर स्क्रू ड्रायव्हर असेल तर स्क्रू ड्रायव्हरनेही तुम्ही ओपन करू शकता, किंवा जी सोपी पद्धत आहे, जी माझ्या मते सोपी पद्धत आहे, ती असा एक तुम्ही कॉईन घ्यायचा आणि मला दिसतच असेल किती सोपं, असे सगळे ओपन करून घेतो. मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की हे जे आपण काम करतोय हे थोडं रिस्की आहे. ह्यातलं जे पाणी आहे ते आपल्या अंगावर किंवा डोळ्यावर कुठेच उडालं नाही पाहिजे, कारण ते एक टाईपचं ऍसिडच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर जे काय कराल ते काळजीपूर्वक करा. मी सगळे ढाकणं ओपन करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मी सगळी हे ढाकणं ओपन केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की ह्याची लेवल कशी आहे सध्या. एक तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्याची लेवल खाली गेलेली आहे. ठीक आहे, तर यात जे पाणी आहे आता ते मला हे जे वरचं जे लेवल आतली तुम्हाला बॉर्डर दिसते त्या लेवलपर्यंत मी पाणी भरणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही बॉटल आपण आता ओपन करूया.
ओके, ओपन केल्यानंतर जर तुमच्याकडे एक फनेल असेल अशा टाईपचं तर ते नक्की घ्या. आपल्याला एन्श्युअर करायचं आहे की आपण जेही काम करू ते एकदम स्वच्छपणे आणि नीटनेटकं करू, त्यामुळे असं फनल घेऊ. तुम्हाला एकदम ओव्हर भरायचं नाही एवढं लक्षात ठेवा. जी त्याची बॉर्डरची आता बघा जसं तुम्हाला दिसतंय या बॉर्डरच्या लेवलपर्यंत भरून टाकायचं. थोडं फास्टमध्ये दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, आपण असं पाणी सगळ्यात भरून घेतलेलं आहे. आता आपण त्याची ढाकणं लावून टाकूया पटपट. टाईट करायची गरज नाही जास्ती, असं अलगद वरच्यावर लागलं तरी चालतं. अशा प्रकारे आपल्या battery मध्ये आपण पाणी भरलेलं आहे. आता आपण थोडं स्वच्छता राखणं पण गरजेचं असतं मित्रांनो. आपली गाडी आहे, आपण तिला आपल्या पोरासारखं जपलं पाहिजे आणि पोरगा नाही नाहीतर बायकोसारखं तर नक्कीच जपलं पाहिजे, कारण आपण जर तिला जपलं तर ती आपल्याला जपेल, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आपला जीव असतो तिच्या हातात. तर मित्रांनो, आपल्या कारच्या बॅटरीचं पाणी भरून झालेलं आहे, तेही घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीत. जर तुम्हालाही तुमच्या कारच्या बॅटरीची लाईफ वाढवायची आहे किंवा तिला वर्षानुवर्ष टिकवायचं आहे तर मी रेकमेंड करीन की तुम्ही 6-6 महिन्यांनी आपल्या कारच्या बॅटरीचं पाणी चेक करत राहा. त्यामुळे तुमची बॅटरीची लाईफ जी आहे कंटिन्यू वाढत राहील. आणि जसं सांगितलं होतं मगाशी, ते दोन टर्मिनल जे आपण चेक केले त्याच्यावर कुठलाही वाईट सबस्टन्स जो असेल तो साठू नका देऊ, कंटिन्यू क्लीन करत राहा. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर उपयोगी वाटला असेल किंवा तुम्हाला ह्यानी काही मदत झाली असेल तर नक्की मला लाईक आणि कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन पण दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे फ्युचर नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.